लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नगरमधून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. तालुक्यातील पिंपळगाव लांडगा येथील सुनील लांडगे यानं त्याची पत्नी लीलाबाई आणि 2 मुलींना रॉकेल टाकून घरात जिवंत जाळलंय. ही घटना आज सकाळी 9 वाजता घडली आहे. या घटनेत पत्नी लीलाबाई वयवर्ष 26, मुलगी साक्षी वयवर्ष 14 आणि दुसरी मुलगी खुशी वयवर्ष 9 महिने या तिघांचा यात जळून मृत्यू झालाय. जे घर पेटून दिलं होतं ते पत्र्याचं होतं, ते जळून खाक झालंय. हे जळालेले मृतदेह बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागले. दुपारपर्यंत हे मृतदेह बाहेर काढले गेले.
आज सकाळी 10 वाजल्याच्या सुमारास पिंपळगाव लांडगा या गावातून एक फोन आला का इसमनामे सुनील लांडगे याने त्याच्या बायकोला संशयाच्या चारित्र्यावर संशय घेऊन पेट्रोल टाकून जाळल्याची माहिती मिळाली. तात्काळ आम्ही घटनास्थळी आलो असता बघितलं का घरात आग लागलेली होती. काही गावातले लोक विझवत होते. त्याप्रमाणे आम्ही पाहिलं असता सगळे आग वगैरे विझवून बघितलं तर त्या ठिकाणी सुनील लांडगे याची बायको ललिता लांडगे, मुलगी साक्षी लांडगे आणि एक लहान 13 महिन्याचं बाळ होतं. असे सगळे घरामध्ये जळून मयत झालेले मिळून आले आहेत.
एकूण किती डेथ झाली आहेत आणि आरोपी ताब्यात घेतले?
एकूण 3 डेथ झालेले आहेत. त्या आरोपीची बायको, मोठी मुलगी 14 वर्षाची आणि एक 13 महिन्याची मुलगी, असे 3 डेथ झालेले आहेत आणि आरोपी ताब्यात आहे. फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करत आहोत. पुढील तपास चालू आहे.
दरम्यान या घटनेमुळे पिंपळगावसह नगर तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. आरोपी सुनील लांडगे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा.
संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.